साईनाथ, तुम्हाला वरच्या घरात बघायचंय, हे प्रेमच तुम्हाला तिथे नेऊन बसवणार आहे.
जर पाच पाच इच्छुक असतं ना, आयात उमेदवारांचं काय कारण आहे, कशाकरता आयात करायची? आम्ही आहोत ना, मग आम्ही काय सतरंजाच उचलायच्या का कायम?
देशभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना पुण्यात देखील सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. यामध्ये राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील मागे नाही. पुणे लोकसभेचे प्रभारी म्हणून राज ठाकरे यांनी आपले पुत्र अमित ठाकरे यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. त्यामुळे मनसेने पुण्यामध्ये आपली ताकद पणाला लावली आहे. मनसेमधून माजी नगरसेवक वसंत मोरे, शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांच्यासह अनेक नावे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र पुण्यातील एका कार्यक्रमामध्ये राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी साईनाथ बाबर यांच्या नावाला पसंती दिल्याचं पाहायला मिळालं.
साईनाथ, मी तिला सांगितलंय की मला तिलाच फक्त महानगरपालिकेत बघायचंय, तुम्हाला बघायचं नाहीये, तुम्हाला वरच्या घरात बघायचंय. आणि मला खात्री आहे की जी गर्दी म्हणजे बाहेरच्या गल्लीच्या टोकापासून जी गर्दी आहे, हे गर्दी म्हणजे हे तुमच्यावरती लोकांचं असलेलं प्रेम आहे, हे प्रेमच तुम्हाला तिथे नेऊन बसवणार आहे.
आता यावरूनच वसंत मोरे यांनी उघडपणे नाराजी व्यक्त करत आम्ही फक्त काय सतरंजाच उचलायच्या का, असा सवालच वसंत मोरे यांनी शर्मिला ठाकरेंना विचारला.
मला वाटतं की संघटनेच्या लोकांना जर स्वतःच्या पक्षातलीच लोकं दिसत नसतील आणि जर आयात करण्याची भाषा बोलली जात असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा दुर्दैव दुसरं कुठलं नाही आहे. जर समाज माध्यमांवरती लोक उघडपणे एन जी ओज असतील किंवा इतर कोणी लोकांना आमचा पक्ष देऊ शकतो असं म्हणत असतील आणि पक्ष संघटनेमधले प्रबळ दावेदार जर त्यांना दिसतच नसतील तर मग मी का व्यक्त व्हायचं नाही? पहिली समाज माध्यमांवरती व्यक्त व्हायला सुरुवात कोणी केली हे आपण गेल्या दोन तीन दिवसातल्या स्टेटसमधनं स्टेटमेंटमधनं पाहावं आणि त्याच्यानंतर ना मग मी का व्यक्त होऊ नये? मी व्यक्त व्हायचं तरी कोणापाशी व्हायचं? मी अजून किती अग्निपरीक्षा द्यायच्या? मी आता काय छाती फाडून दाखवायचे का मी राजसाहेब माझ्या पुढे येते? हे सगळ्या दुनियाला माहिती आहे, अखंड महाराष्ट्राला माहिती आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तमाम ताकद जो महाराष्ट्र सैनिक आहे त्याला सुद्धा माहिती आहे. वसंत मोरे सांगायची गरज नाही, जी राजाची राणी असते ना तिला सांगायची गरज पडत नाही की मी राणी आहे, मी राणी आहे. वसंत मोरे एकनिष्ठ होता आणि एक एकनिष्ठ आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे, मान्य राजसाहेबांना पण माहिती आहे आणि महाराष्ट्र सैनिकांना पण माहिती आहे. की परवा दिवशी एका माध्यमांवरती जी एकदम लॉंग जर्नी अशी मुलाखत झाली, त्या मुलाखतींमध्ये तुम्ही जर ती मुलाखत पाहिली मग त्याच्यानंतर ना माझी सटकली ना, असं नाही होत ना, मला कोणतरी डिवचतंय ना.
बरं, मला डिवचतंय तर हे फक्त मी एकटाच पाहतो का? पक्षाची सगळीच लोकं पाहतात ना. मग प्रत्येकाने व्यक्त झालं पाहिजे. जी व्यक्ती अशा प्रकारच्या वल्गना करतीये ती पक्षामध्ये काही लोकं नाहीत का? आम्ही आहोत ना महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये वसंत मोरे पुण्यामध्ये आहे ना अजून. मग जर पाच पाच इच्छुक असतं ना, आयात उमेदवारांचं काय कारण आहे, कशाकरता आयात करायची? आम्ही आहोत ना, मग आम्ही काय सतरंजाच उचलायच्या का कायम?
आता येणाऱ्या काळात वसंत मोरे काय निर्णय घेणार, यावर राज ठाकरे काय निर्णय घेणार, लोकसभेतून कोणाला उमेदवारी मिळणार हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.